अरे निखळ शत्रू, वैरी, गनीम, कर्तबगार, ज्यांना भाऊ, म्हणजे भाऊ आहेत त्यांना वैरी. हिंदूंच्या स्वभावात सर्वात मोठा दोष असेल तर आपला कोण, परका कोण, वैरी कोण, कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र कोण, योग्य काय, अयोग्य काय, उपकार काय, मारक काय, हिंदूंना कळत नाही. महामूर्ख प्रजा. काही माता भगिनी स्वाभाविक आहे, त्यांना वाटलं येणं. हा हा, 5 वर्षाची पोरगी चालणार नाही दुर्गा माता दौडीत, त्यांनी स्वतंत्र दुर्गा माता दौड काढायची.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे 1, 2 आणि 3 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.